Hello, good morning, welcome to my vlog. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी ॲमेझॉनवरून मागवलेला वायरलेस माईक, जो आवाजाची क्लॅरिटी मला दिल व्लॉगमध्ये किंवा कोलॅबोरेशन असलं किंवा काही असलं, व्हिडिओ काढताना वगैरे किंवा कॉलवर बोलताना पण आपण वापरू शकतो. तर हे मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं. आता मी त्याची ओपनिंग करते, तुमच्या सर्वांसमोरच त्याची अनबॉक्सिंग करते आणि रिव्ह्यू पण तुम्हाला सर्वांना सांगणार आहे मी कसं निघालं, काय वर्क करतं आहे की नाही. आता ओपन केलं मी आणि त्यात निघालं आहे 1 year warranty card, manual आणि ठेवण्यासाठी पॅकेट पण दिलेलं आहे सेपरेट. आणि त्यासोबत माईक आहेत, 2 माईक आहेत, त्यांना लावायचं ते पिन पण दिलेली आहे आपल्याला, टॉपला लावायचं आहे तर लावू शकतो आपण किंवा हातात धरू पण शकतो. त्याच्यासोबत ते कवर पण दिलेलं आहे माईकवर लावण्याचे, दोघांना 2 कवर दिलेले आहेत. आणि हे सी पिन, आयफोन आणि कॅमेरा तिघांना कनेक्टर दिलेलं आहे. डायरेक्ट मोबाईलला कनेक्ट केलं, बटन चालू केलं की डायरेक्टली ऑन होतं. आणि चार्जिंगसाठी कॉर्ड पण दिलेली. ऑलमोस्ट व्यवस्थित आलं आहे, मी कवर पण लावून घेतलं. आता बघू आवाज कसा येतो.
Hello guys, welcome to my vlog. Guys, आजचा व्हिडिओ बनवायचा उद्देश असा की मी माईक ऑर्डर केला होता, पण आता विदाऊट माईक चालू आहे. माईक लावून बघू आपण कशी क्लॅरिटी येते आवाजाची. खूप जास्त मागून वरचं वरचं करते व्हिडिओ बनवायला लागले की, त्यामुळे मला हे घ्यावं लागलं. काय त्रिशू, दोन सायकली घे ना दुसरी.
बॅकग्राऊंडचा जो हवेचा आवाज आहे तो कट होऊ राहिला, चेक केलं मी, म्हणजे म्हणू शकतो आपण की प्रोडक्ट चांगलं आहे. कानू, आजपासून थोडी आवाजाची क्लॅरिटी वाढेल. खूप जण बोलले मला जेव्हा मी डॉमिनोजची ॲड केली, मॅडम आता तरी माईक घ्या. मी मनावर घेतलं आणि माईक घेतला. खरं तर मला गरज नव्हती, मला एवढं कॉन्टेंटला पाहिजे तेवढे व्ह्यूज लाईक नाही येते, पण म्हटलं करूया सुरुवात कुठून तरी चांगली, म्हणून घेतलं. ए बाहेर नाही जायचं. आता आम्ही बनवणार आहे चुलीवर स्वयंपाक. मम्मीने इथे दोन दोन विंचू पाहिले, तेव्हापासून मम्मीची फाटली जरा. <laughs> मम्मीला चावलाय म्हणून मम्मीला ते दुखणं माहिती आहे. आम्ही चूल पेटवली आता. कान्हा, कानू, इथे विंचू आहे, तिकडे खेळ. ए त्रिशू, त्याला सायकलवर बसू दे. इकडे विंचू आहे बरं. बघा, मम्मीने किती छान चुलं पेटवलंय. आता श्रावण लागेल ना, तर हे महादेव प्रेमी श्रावण पाळतील, त्याच्या आधी दणक्यात दाबतील. नाही हो मम्मी, विंचू. बाई ग, मी तिथंच बसते बरं. कशाने पळवता येतील? नसतील ना मम्मी नक्की? आमचा बाहेरचा बेत असला की पावसाचं वातावरण होऊनच येतं, तरी आमचं जिद्द राहते मम्मीची खायची खायची, एवढी जिद्द राहते ना, पाऊस पडला तरी चालेल, तुफान आला तरी चालेल, आम्ही चुलीवर स्वयंपाक बनवणार म्हणजे.
हॅलो गाईस, आज आम्ही खेळतोय आमचा पसारा पाहतो आणि राजू पा आणि आता बोलून मला बी ऐकायचंय आणि माझं कान दुखतंय पा. आणि आज टिफिनला काय सांगू? आज टिफिनला काय सांगू? पराठा. टीचर खूप रागवता मला, मला भीती वाटते. आणि तुम्हाला बी लोक मध्ये यायचंय तर हॅलो करा चॅनल सबस्क्राईब. झालं झालं, येडं येडं बोलून हाऊस राहते. बोलता बोलता विषय कुठंच जाता तुझी.
गाईज, मी आज तुम्हाला शिळी पोळीपासुन बनवून दाखवणार आहे wrap, व्हेजिटेबल wraps. आता हे व्हेजिटेबलमध्ये घेतले टोमॅटो, शिमला, कांदा. आता याच्यावर मी शेजवान चटणी लावून घेईल आणि त्यानंतर याच्यावर ग्रीन चिली, रेड चिली टाकून मिक्स करून आणि याच्यात भरेल आणि रॅप करेल असा. आणि तव्यावर आपण रोस्ट करून घ्यायचं आहे तुपात, खूप छान लागतो. पोळी जर उरली असेल तर लहान पोरे खाऊ शकता. माझं नेमकं मिओनीज संपलं आहे, तिथं मिओनीज लावलं तर अजून टेस्टी लागतं. आता बघू, करून दाखवते.
शेजवान चटणी पोळीवर टाकून घ्यायची अशी अशी मस्त पसरून घ्यायची. तुम्ही पण बनवून खा, खूप टेस्टी लागतं. गॅस पेटवून देते. आता याच्यावर टाकणार आहे ग्रीन चिली. आता टाकू थोडी रेड चिली.
हे आहे ऑर्गॅन्झो आणि चिली फ्लेक्स. मी ह्या डबीत काढून ठेवलेले, ते थोडं मिक्स करू. तर हे असं कालवून घ्यायचं. हे छान कालवलं गेलं ना की असं पोळीवर असं आतल्या साईडला घ्यायचं, असं टाकून द्यायचं. आणि असा रोल करायचा, इकडून एक आणि इकडून एक. ह्याच्यात मेयोनीज लावलं तरी छान लागतं. बटरच्या ऐवजी तूप पण टाकू शकता, बटर तूप काही लावा. तर हा wrap आपण मध्ये ठेवूया. पिझ्झा नाही आहे, wrap आहे.
रॉक अँड रोलचा मैद्याचा खाण्यापेक्षा हा हेल्दी होतो. असं मस्त तुपात वगैरे, आणि शिळी पोळी असली की अजून छान लागते. एवढा टेस्टी प्रकार करायला काही हरकत नाही, कारण शिळी पोळी फेकून द्यापेक्षा बरं आहे. आता आपण दुसऱ्या पोळीचं बनवूया. हे बघा, दिसतोय का नाही एकदम बाहेरच्या wraps सारखा, आणि टेस्ट तर इतकी छान लागते ना, एकदम असा क्रंची होऊ द्यायचा तो. मध्ये मस्त green chilli, red chilli, Schezwan, mayonnaise, tomato, तुम्हाला पाहिजे असेल तर काकडी, पनीर, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काही ॲड करू शकता यामध्ये, जे तुम्हाला आवडेल ते. माझ्या घरात जेवढं अवेलेबल होतं तेवढंच टाकलं मी. एकदम रॉक अँड रोलला फील पाडेल असं आहे.
हे असं 24 तास 12 महिने मी असं नवीन नवीन बनवून खात असते, त्यामुळे गाईज माझी काही तब्येत कमी होत नाही.
कचरा.
तुम्ही पण करून खा, मस्त गुटगुटीत राहा.
मी आता लगेच खाऊन बघते आणि लगेच तुम्हाला जागेवर रिव्ह्यू देते कसा झाला आहे. एकदम टेस्टी झालाय.
मस्त झाला एकदम. तुम्हाला पण जर रेसिपी आवडली असेल तर बनवा आणि मला कळवा कशी झाली होती. चला गाईज, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.